नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज ना आमचं शेतामध्ये ना गव्हाला पाणी देण्याचं काम चालू होतं आणि शिवन्याला पण शाळेला सुट्टी होती, तर ती पण शेतात आलेली होती. आणि दोघं बहीण भाऊ पाण्याचा इतका आनंद घेत होते की त्यांचा तो हसरा चेहरा पाहून एकदम मन भरून आलं. आणि आज आम्हाला ना मक्का मोडण्याचं आणि सोंगण्याचं काम करायचं होतं. म्हणजे बऱ्याच दिवस झाले पाऊस चालू होता, तर ते राहूनच गेलं होतं. बाकीची झाली सगळी सोंगणं, फक्त हीच बाकी होती. तर तेच काम आम्हाला आज करायचं होतं. आणि यांना ना बाबाजवळ सोडायचं होतं, म्हणजे बाबा मागं आज गव्हाला पाणी देण्याचं पण काम होतं आणि पोरांना सांभाळण्याचं पण होतं.
करतो. श्रेयश, हाय कर. श्रेयश, हाय कर. इकडं कर, इकडं पाहून कर. माती नको खेळू. तू माती खेळ, तू माती खेळतो का खातो? ऐ, मला सांग, तू माती खेळतो का खातो? श्रेयश, ऐ भैया.
आणि आज ना शिवन्याला पण सुट्टी होती, अमिताला पण सुट्टी, दोघांना पण बाबाजवळ सोडून. आणि पावसामुळे आणि हव्यामुळे ती मक्का सगळी पडली होती खाली. ती मोडायला आणि सोंगायला पण एवढी गांजत होती ना. पण काय, आपण शेतकरी आहे ना, तर आपलं काम आपल्यालाच करावं लागणार. मनात थोडं वाईट वाटत होतं, पण शेतकऱ्याचं मन म्हणजे न हारता पुन्हा उभं राहणारं. मग आम्ही सगळी मक्का मोडून सोंगून घेतली. संध्याकाळपर्यंत ती होऊन गेली आणि मग निघालो. जेव्हा आम्ही